अंबरनाथच्या पूर्व पश्चिम उड्डाणपुलावर आज सकाळी दुर्दैवी घटना घडली आहे. वयोवृद्ध दुचाकीस्वाराचा डंपर खाली येऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली. अंबरनाथ पश्चिमेतील मटका चौकातून एक डंपर हुतात्मा चौकाच्या दिशेने जात होता. उड्डाणपुलावर चढताना डंपरचा वेग कमी झाला आणि अचानक काही फूट मागे सरकला. याचवेळी डंपरच्या मागे असलेल्या वृद्ध दुचाकीस्वाराच्या अंगावरून मागील चाक गेल्याने त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवलं. दरम्यान या अपघातामुळे उड्डाणपुलावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. याचा अधिक तपास पोलीस करत आहे.